प्रश्न क्रमांक 1. महिलांची मासिक पाळी संपल्यावर गर्भाशयाचे मुख किती दिवस उघडं राहतं? ऑप्शन आहेत ए 7वा ते 17वा दिवस, बी 9वा ते 21वा दिवस, सी 5वा ते 28वा दिवस, डी 12वा ते 22वा दिवस. उत्तर आहे बी 9वा ते 21वा दिवस. प्रश्न क्रमांक 2. वयाच्या कुठल्या वर्षीपासून महिलांना मासिक पाळी यायची बंद होते? ऑप्शन आहेत ए 40वा वर्ष, बी 45वा वर्ष, सी 50वे वर्ष, डी 55वे वर्ष. उत्तर आहे सी 50वे वर्ष. प्रश्न क्रमांक 3. एका महिलेची प्रजनन क्षमता तिच्या वयाच्या कोणत्या वर्षीपासून कमी होत जाते? ऑप्शन आहेत ए 20 वर्षानंतर, बी 40 वर्षानंतर, सी 30 वर्षानंतर, डी 35 वर्षानंतर. उत्तर आहे बी 40 वर्षानंतर. प्रश्न क्रमांक 4. सामान्य मासिक पाळीनंतर गर्भधारणा होण्याचे सर्वात सुपीक प्रजनन क्षमतेचा योग्य कालावधी कोणता? ऑप्शन आहेत ए 17 ते 28, बी 8 ते 9, सी 10 ते 14, डी 1 ते 7. उत्तर आहे सी 10 ते 14. धन्यवाद मित्रांनो.